अगं यज्ञ वगैरे हे बघ.
तुम्हाला पण तुमची रविवारची सुट्टी सगळ्या तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या घरातल्या लहान मुलांसोबत जर घालवायची असेल तर अशा ठिकाणी नक्की जा. आज मी आलेली आहे नाशिक रोड गंधर्व नगरी इथल्या बालाजी देवस्थान इथे. हे मंदिर इतकं प्रशस्त आणि इतकं छान आहे, लहान मुलांना तर इतकं आवडेल आणि आजूबाजूचं वातावरण खूप सुंदर आहे, छान प्रशस्त आहे. आम्ही आलो तेव्हा इथे काही कार्यक्रम सुरू होते, तर पुढच्या आठवडाभर इथे बरेच कार्यक्रम असणार आहेत. उद्या म्हणजे सोमवारी यज्ञ वगैरे असणार आहे. तर छान लाइटिंग वगैरे खूप सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे आणि खूप छान वातावरण आहे, खूप मस्त वाटतंय. तर आम्ही अचानकच या मंदिरात भेट दिली. इंस्टाग्रामवरनं मी रील पाहिलं होतं, तर रील बघून मला हे मंदिर खूप आवडलं. याआधी पहिले आली होती मी, पण हे मंदिराचं काम पूर्ण झालेलं नव्हतं, पण आता पूर्ण काम झालेलं आहे आणि खूप गर्दी असते. लहान मुलांना ना खेळायला वगैरे पण आजूबाजूला छान जागा आहेत, तर खूप आवडेल, तुम्ही नक्की या. आणि पुढचे आठवडाभर ना इथे वेगवेगळे कार्यक्रम आहेत. 22 तारखेला की काय इथे महाप्रसादही असणार आहे. तर एवढ्या आठवडाभरात जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकतात तुमच्या फॅमिलीसोबत, लहान मुलांसोबत वगैरे. तर त्यांना ही प्लेस खूप आवडेल. शांत आहे, छान आहे. मी तर माझी रविवारची सुट्टी माझ्या फॅमिलीसोबत खूप छान घालवली आणि ही अद्विकाने पण खूप एन्जॉय केला, तिला तर खूप आवडलं, कारण की खूप मोकळी जागा आहे, त्यामुळे ना तिला फिरायलाही छान. बालाजी देवस्थान म्हणजे बालाजीचंच प्रति हे रूप आहे. मंदिर अगदी सेम तसंच आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. इथे रोज पूजा, आरती, प्रसाद सगळं असतं. तर त्याचं नियोजन जे आहे ते पूर्ण इथे बाहेर दिलेलं असेल तुम्हाला. तुम्ही आल्यानंतर तुम्हाला ते सगळं कळेलच. तुम्ही अभिषेक वगैरेही करू शकता, तेही सगळं दिलेलं आहेत, बाहेर सगळं लावलेलं असतं. या मंदिराचा पूर्ण ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेलच, पण नाशिक रोड दत्त मंदिरपासूनच मध्ये गंधर्व नगरी आहे, तर गंधर्व नगरीमध्येच हे मंदिर आहे. थोडंसं आतमध्ये आहे, तर तुम्ही येताना तुमची गाडी असेल तर या, किंवा मग ओला, उबर ही इथपर्यंत येतात. गुगलवरही तुम्हाला इझिली हे लोकेशन फाइंड होईल. तसं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण ॲड्रेस दिलेलाच आहे, तर नक्की व्हिजिट करा आणि मी तुम्हाला पूर्ण मंदिरही दाखवते कसं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
पिऊ, पिऊ, इथे बाप्पा जय जयकार इथे.
त्यांचं चालू आहे.
टाटा कोणाला टाटा?
नाही आठवत नाही, नाही तिथे दीक्षा प्रतीक्षा
<laughs>